जर 7 मधल्या तरतुदी, 7 मधल्या ज्या कंटेंट्स आता मी जे सांगितले ते जर टाकले नाही तर तुम्ही कलम 12 बी प्रमाणे त्यांनी ते तसं करण्यास फेल झाला म्हणून तुम्ही रिजेक्शन ऑफ प्लेंटची मागणी करू शकता. तसंच काही आता जसं की 5(2) मध्ये रस्त्याची मागणीसाठी सांगितलेलं आहे, म्हणजे चराई क्षेत्र वगैरे असेल त्यासाठी येणारे रस्ता असेल, ॲग्रिकल्चर पर्पजसाठी गोष्टी असेल, ज्या गोष्टी 5 मध्ये 5(2) मध्ये नमूद केलेल्या आहे ती गोष्ट सोडून इतर दुसऱ्या काय गोष्टीसाठी जर त्यांनी मागणी केली असेल तरी देखील तुम्ही रिजेक्शन ऑफ प्लेनसाठी कोर्टाकडे, सॉरी, मामलेदारांकडे जाऊ शकता किंवा तसा अर्ज करू शकता. तसंच आता अपिलामध्ये देखील आता तुमचं समजा कसं असतंय, प्रत्येक गावात तालुक्यात मामलेदाराची पद्धत वेगळी असते. आता सर्रास जी पद्धत आहे आता चालू, ती काय असते की अर्ज दाखल करायचा, अर्ज दाखल केल्यानंतर नोटिसा निघतात, पंचनामा होतो, प्रतिवादीचं म्हणणं दिलं घेतलं जातं, म्हणणं घेतल्यानंतर लेखी युक्तिवाद वगैरे येतो आणि निकाल होतो. त्याच्यामध्ये चीफ क्रॉस.